महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्राचे आराध्य दैवत व या देशाचे मानबिंदू ठरावे श्रीमंत छत्रपती राजे शिवाजी महाराज, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मौलाना आझाद यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून या देशातील सर्व थोर राष्ट्रपुरुष शिवपुरुष यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी वंदन करतो. आज या सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस, Rashtrawadi Congress, Republican Party of India Gavali गट आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे अधिकृत उमेदवार व या दक्षिण सोलापूर तालुक्यातील युवकांचे हृदय सम्राट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं सन्माननीय अमर रतिकांत पाटीलजी यांच्या प्रचारात या ठिकाणी जी जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे, अशा या ऐतिहासिक सभेस व्यासपीठावर उपस्थित या सोलापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री सन्माननीय उत्तम प्रकाश खमतारे साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेच्या झुंजार नेत्या, ज्येष्ठ नेत्या, या सोलापूर नगरीची आन बान शान म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं सन्माननीय अस्मिताताई गायकवाडजी, तसेच या सोलापूरचे शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय प्राध्यापक अजय दासी साहेब, तसेच कामगार नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं सन्माननीय विष्णू कारंपुरी साहेब, त्याचबरोबर या ऐतिहासिक सभेस संबोधित करताना तन मन धनानं जे रात्र अहोरात्र या ठिकाणी झटतायत शिवसेना जिल्हा उपप्रमुख माझे सहकारी मित्र सन्माननीय संतोष पाटील साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित या ठिकाणी सन्माननीय माजी नगरसेवक सन्माननीय मेहता साहेब आणि महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आरपीआयचे सर्व या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सन्माननीय या ठिकाणी नेते आणि या ऐतिहासिक सभेस या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो व या ठिकाणी उपस्थित या सभेस उपस्थित माझ्या बंधूंनो, आज या ठिकाणी संयोजक संयोजकांनी मला थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, परंतु मला आज अभिमान वाटतो. मला आठवतं एकोणीसशे सत्या सत्त्याण्णव साली मी मुंबईत असताना कल्याण डोंबिवली महापालिकेचे तत्कालीन त्या काळी महापौर असणारे सन्माननीय रमेशजी जाधव साहेब यांच्या व्यासपीठावर मी होतो आणि आज जिल्हा काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मला या सभेत संबोधित करताना मला या ठिकाणी आनंद होतोय. बंधूंनो, दक्षिण सोलापूर तालुका विधानसभेची ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक होऊन घातलेली आहे आणि दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विकासासाठी नव्हे तर या संबंध महाराष्ट्रासाठी विकासाची एक नवं पर्व या दक्षिण सोलापूरतून सुरू होतोय. सन्माननीय अमरजी पाटील साहेब यांची मशाल आज दक्षिण सोलापूर तालुक्यातून धगधीची मशाल प्रत्येक गावागावात पोहोचलेली आहे. गेले तीन चार दिवस काही संभ्रम अवस्था या तालुक्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही पाहतोय की काही लोक आम्ही अपक्ष म्हणून पुरस्कृत काही लोकांना करतोय, काही एका उमेदवाराला करतोय, अशा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. मित्रांनो, एक सांगेल, काँग्रेस पक्ष ही ज्वलंत विचाराची चळवळ आहे आणि काँग्रेसचा जो विचार आहे तो गद्दारांचा विचार नाही. काँग्रेस पक्ष ज्यावेळी एखादा शब्द देतो, काँग्रेसमध्ये एखादी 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 एखाद्या गोष्टीसाठी ठरवलं जातं तर त्या ठिकाणी त्याला न्याय दिला जातो. बंधूंनो, आपण सगळे पाहिलात नुकत्याच झालेली जी लोकसभा निवडणूक आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा धर्म म्हणून आमच्या सोलापूरच्या लाडक्या खासदार, सोलापूर जिल्ह्याच्या पहिल्या महिला खासदार म्हणून ज्यांनी बहुमान पटकावला त्या सन्माननीय आमच्या ताई प्रणितीताई शिंदे यांच्या विजयामध्ये जो सिंहाचा वाटा ज्याचा असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. आणि जो आघाडी धर्म त्यांनी तो पाळला आणि त्या आघाडी धर्माला स्मरून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे नेते सन्माननीय डॉक्टर धवलसिंहदादा मोहिते पाटील हत्तूरमध्ये जी ऐतिहासिक सभा चार दिवसा अगोदर झाली, जो प्रचार शुभारंभचा नारा त्या ठिकाणी वाढवण्यात आला, त्या प्रचार शुभारंभच्या कार्यक्रमामध्ये आमचे नेते डॉक्टर धवलसिंहदादा पाटील हे त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि आम्ही दादांनी त्या ठिकाणी आपल्या मनोगत व्यक्त केलं आणि ते बोलले की दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळला जाईल आणि महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रीय काँग्रेस शेवटच्या क्षणापर्यंत येणाऱ्या वीस तारखेला जी निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये आपण पाहाल की दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो हिरिरीने भाग घेईल आणि प्रत्येक कार्यकर्ता घरातून निघेल आणि वीस तारखेला जी मशाल आहे त्या मशालच्या बटनावरती त्या ठिकाणी बटन दाबून सन्मान्य अमरजी पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये त्या ठिकाणी पाठवण्यासाठी ते आतुरतेने वाट पाहत आहेत. बंधूंनो, एका गोष्टीची या ठिकाणी जाणीवपूर्वक मी तुम्हाला नमूद करतो की ज्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये मी उघडपणे या ठिकाणी बोलतोय, सन्मान्य राज सन्मान्य धर्मराज पारधी साहेबांचं त्या ठिकाणी अधिकृत त्या ठिकाणी त्या ठिकाणी पुरस्कार पुरस्कृत केला जातं असं सांगितलं जातं. एक अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही पुरस्कृत करतोय असं काही लोक बोलतायत, परंतु एक या ठिकाणी जिल्हा काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जाहीरपणे मी या ठिकाणी व्यक्त होतोय. तर या दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका या ठिकाणी खंदारे साहेब, अस्मिताताई, काँग्रेसची भूमिका म्हणून स्पष्ट आहे की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या वीस तारखेला दक्षिण सोलापूरमध्ये काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीचा धर्म त्या ठिकाणी पाळेल आणि महाविकास आघाडीचा धर्म पाळत असताना सन्माननीय अमरजी पाटील यांचं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं जाईल आणि त्यांना शंभर टक्के विधानभवनामध्ये पाठवलं जाईल. एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी मी नमूद करतो, कारण संयोजकात या ठिकाणी माझ्या पाठीमागे ससेवायला लागलेला आहे की एक शेर मी या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त करतोय. निगाहों में मंजिल थी, चलते रहे और संभलते रहे, निगाहों में मंजिल थी, चलते रहे और संभलते रहे, हवाओं ने बहुत कोशिश की मगर फिर भी इन आंधियों में चिराग जलते रहे, फिर भी इन आंधियों में चिराग जलते रहे. बंधुनो, की आपण पाहाल की दक्षिण सोलापूर तालुका हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला राहिलेला आहे. या दक्षिण सोलापूर तालुक्यातून या महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून सन्माननीय आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आरूढ झाले. दक्षिण सोलापूर तालुक्यातून माजी मंत्री अशोकराव आनंदराव कोते साहेब ऐतिहासिकरित्या ते कॅबिनेट मंत्री राहिले आणि विद्यमान जे भारतीय जनता पार्टीचे आताचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी सहकार मंत्री होते. परंतु सहकार मंत्री म्हणून दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत आपण पाहताय काय दक्षिण तालुक्यामध्ये दक्षिण सोलापूरमध्ये दिवे लावले, फक्त रस्त्यांचे नारळ वाढवण्याचं त्या ठिकाणी त्यांनी काम केलंय. सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि त्याचबरोबर लोकमंगलचं स्वमंगल करताना अनेक ठिकाणी त्यांनी भ्रष्टाचाराचा महापौर त्या ठिकाणी त्या ठिकाणी जमा केला. आणि पाहता पाहता आपण पाहिलं असाल की या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनता आता त्रासली आहे आणि येणाऱ्या वीस तारखेची वाट पाहती आहे. बंधूंनो, वीस तारखेला या ठिकाणी आपण उपस्थित आहात. प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी आणि माझ्या तमाम माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण सगळेजण आपल्या आजूबाजूतील कमीत कमी पाच घरं आपण निवडा आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन सांगा की येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्याचा आमदार सन्माननीय अमरजी पाटील सरकारचा हे युवा तडफदार आमदार, तुमच्या आमच्या हक्काचा आमदार, उद्ध्वस्त होणारा माझ्या आया बहिणीचा संसार उभा करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून होणार आहे ते अमर पाटील साहेबांना आपण महाराष्ट्र विधानभवनामध्ये पाठवूयात. ही ज्या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.